सोलापुरात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने विविध कार्यक्रम आपल्याला पाहायला मिळतात. मात्र अनोखा असा हा जो कसरतीचा आणि शिवकालीन जो दांडपट्टा चालवण्याचा जो विक्र विश्वविक्रम करण्याचा जो प्रयत्न आहे तो सकाळी पाच वाजल्यापासून सुरुवात झालेली आहे. कुठेतरी छत्रपती शिवाजी महाराज यांना अनोख्या पद्धतीने मानवंदना देण्यासाठी या ठिकाणी सकाळी पाच वाजल्यापासून दांडपट्टा जो विश्वविक्रम आहे एकोणीस तास एकोणीस मिनिटं आणि एकोणीस सेकंदाचा जो विक्रम आहे तो करण्यासाठी हे सात मावळे सकाळी पाच वाजल्यापासून जो शिवकालीन जो शिव मावळ्यांनी ज्या दांडपट्ट्याच्या जोरावर इतिहास रचला त्या कुठेतरी नागरिकांना, महिलांना, पुरुषांना याची ओळख व्हावी यासाठी हा उपक्रम राबवण्यात येत आहे. कशा पद्धतीचा हा उपक्रम आहे आणि हा उपक्रम का घेऊ वाटला?
ट्रेडिशनल दांडपट्टा स्पोर्ट्स असोसिएशन महाराष्ट्र व भारतीय लाठी महासंघ हे स्थापन करायची गरज काय आली की हे दांडपट्टा शस्त्र आत्ताच्या विद्यार्थ्यांना म्हणा किंवा कुणाला म्हणा हे कळणार नाही आणि कळलेलं नाही. ज्या शिवरायांनी स्वराज्याची स्थापना केली त्या स्वराज्याची लढाई लढताना, खिंड लढवताना दांडपट्टा या शस्त्राचा आवर्जून त्यात महत्त्वाचा वाटा होता. अशा शस्त्राला माननीय मुख्यमंत्र्यांनी एकनाथरावजी शिंदे साहेबांनी यांना राज्यशस्त्राचा दर्जा दिलेला आहे. पण राज्यशस्त्राचा दर्जा देऊन इथं गोष्ट थांबत नाही आहे. ही गोष्ट आमच्या लक्षात आली, कारण हे शिवकालीन कला आणि हे शस्त्र लुप्त होत चाललेत. ह्या ह्या दांडपट्टा या शस्त्राचा अभ्यासक्रम तयार करून आम्ही विविध स्पर्धेच्या माध्यमातून ह्या कलेचा, ह्या शस्त्राचा प्रचार करतोय. आणि ह्या पुढं जाऊन माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबाला माझी एकच विनंती आहे की ज्या पद्धतीनं राज्यशस्त्र म्हणून दांडपट्टा या शस्त्राला तुम्ही दर्जा दिलेला आहे, तसंच ह्या खेळाला शालेय खेळामध्ये आणि भा भारतीय महाराष्ट्र ऑलिम्पिकमध्ये ह्याचा विशेष म्हणून समावेश करावा.
आज काय म्हणून ह्याचं उद्दिष्ट आहे, काय असा विश्वविक्रम नोंदवणार आहात?
एकोणीस तारखेला शिवरायांची जयंती आहे, तरी त्याचं औचित्य साधून आमच्या असोसिएशनचे सात मावळे तर त्यांना वेगळी वेगळी मानवंदना व ह्या शस्त्र ज्या कळलं पाहिजे ह्यासाठी आम्ही हा वर्ल्ड रेकॉर्ड करीत आहोत.
अशा पद्धतीने शिवरायांच्या मावळ्यांमध्ये मुस्लिम मावळ्यांचाही समावेश होतो. अशाच पद्धतीने आरमान पटेल म्हणून जो मावळा आहे तो सकाळी पाच वाजल्यापासून या ठिकाणी दांडपट्टा जो चार वर्ष झालं प्रॅक्टिस करतोय, त्याचे वडील आहेत आपल्यासोबत. दादा, मुस्लिम मावळ्यांची संख्या शिवरायांच्या सैन्यामध्ये जास्त होती, मात्र असं असलं तरी आज तुम्ही पाहायला गेलं तर तुम्ही दांडपट्टा चालवतोय, कसं वाटतं आणि का असं करू वाटतं?
मला अभिमान वाटते पोराबद्दल.
हां
मुस्लिम मावळे असलो तर बी त्यांच्या अंग छत्रपती शिवाजी महाराजचे बी अंगरक्षक मावळे मुस्लिम मावळेच होते.
हां
ते मुस्लिम मावळे असल्यानं एकूण तासाचा हे दानपट्टा करून रेकॉर्ड करून छत्रपती शिवाजी महाराजच्या जयंती अभिवादन करण्यात जाते हे असं आहे.
बर, अ, किती दिवसापासून मुलाला ह्या दांडपट्ट्यामध्ये तुम्ही पाठवता? किती दिवसापासून हा सराव चालू आहे?
माझा मुलगा चार वर्षापासून सराव करतो लाठीकाठी दांडपट्टा. आता एक वर्ष झालं, पण सहा महिन्यापासून हे सराव चालू आहे.
बर.
शनिवार रविवारी यांचं अं, सराव चालू होतं. शाळेला एक लेटर दिले असोसिएशनतर्फे, एक ता शनिवारी एक दिवस सवलत भेटणार ह्यांना रेकॉर्डसाठी, रे सवलत भेटण्यासाठी येण्यासाठी हे शनिवार रविवार प्रॅक्टिस करून हे सहा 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 महिन्याचं हे आहे, एकोणवीस तासाचं रेकॉर्ड पूर्ण व्हावं आमची बी इच्छा आहे अ, छत्रपती शिवाजी महाराजला अभिवादन करण्यासाठी.
अ,
मुस्लिम नमस्कार.
अशा पद्धतीने जे मुस्लिम मावळे आहेत ते मी या ठिकाणी समाविष्ट झालेले आहे. पाहिलं गेलं तर शिव चरित्र असेल किंवा ज्ञानेश्वरी ग्रंथांमधून या दानपट्ट्याचा उल्लेख आपल्याला प्रत्येक ठिकाणी पाहायला मिळतो. सकाळी पाच वाजल्यापासून हे जे दांडपट्टा सराव आहे तो कंटिन्यू रात्री साडेबारा वाजता सुरू राहणार आहे. अनोख्या पद्धतीने रात्री बारा वाजता शिवाजी महाराजांची जयंती रात्री बारा वाजून तीस मिनिटांनी म्हणजे एकोणीस तास एकोणीस मिनिटं आणि एकोणीस सेकंदाचा विश्वविक्रम करण्याचा जो मानस आहे तो या दानपट्ट जे असोसिएशन आहे त्यांनी घेतलेला आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. कॅमेरामन विजय आवटेसह प्रीतम पंडित, न्यूज एटीन लोकमत, सोलापूर.